कथेचे नाव आहे कर्म. एक अत्यंत धार्मिक राजा होता. तो न्यायी आणि देवभक्त होता. त्याने कृष्णाचे मंदिर बांधले आणि एका ब्राह्मणाची पुजारी म्हणून नियुक्ती केली. तो ब्राह्मण अत्यंत धार्मिक आणि समाधानी होता. त्याने कधीही राजाकडे भीक मागितली नाही. राजा देखील त्याच्या स्वभावावर खूप खुश होता. राजाने बांधलेल्या मंदिरात त्यांना पूजा करायला लागून वीस वर्ष झाली होती. त्याने राजाला कधीही कोणताही प्रश्न विचारला नाही. काही दिवसांनी राजाच्या घरी मुलगा झाला. राजाने त्याला शिक्षित करून विद्वान बनवले आणि तो मोठा झाल्यावर एका सुंदर राजकन्येशी त्याचे लग्न लावून दिले. ज्या दिवशी राजकन्येला लग्न करून तिच्या घरी आणले, त्या रात्री राजकन्येला झोप येत नव्हती. ती इकडे तिकडे फिरू लागली. जेव्हा ती आपल्या पतीच्या पलंगाच्या जवळ आली, तेव्हा तिला हिरे रत्नांनी जडलेली तलवार दिसली. राजकन्येने ती तलवार म्यानातून बाहेर काढली. तेव्हा ती धारदार आणि विजेसारखी तलवार पाहून ती अत्यंत घाबरली आणि भीतीपोटी ती तलवार तिच्या हातातून पडून राजपुत्राच्या मानेवर पडली. राजपुत्राचा शिरच्छेद झाला आणि त्याचा मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूमुळे राजकन्येला खूप वाईट वाटू लागले. तिने देवाला प्रार्थना केली की हे परमेश्वरा, माझ्याकडून अचानक हे पाप कसे घडले? माझा नवरा माझ्याच हाताने मेला. तुम्हाला आधीच माहिती आहे, पण मी हे सत्य कोणालाच सांगणार नाही, कारण त्यामुळे माझ्या आईवडिलांची व सासरची बदनामी होईल आणि कोणीही यावर विश्वास ठेवणार नाही. सकाळी जेव्हा पुजारी विहिरीवर आंघोळीसाठी आला, तेव्हा राजकन्या त्याला पाहून आरडाओरडा करू लागली आणि म्हणाली, माझ्या पतीला कोणीतरी मारले आहे. लोक जमले आणि राजा पण आला आणि विचारले, कोणी मारले? ती म्हणू लागली, मला माहीत नाही कोण होता, पण त्याला कृष्णाच्या मंदिरात जाताना पाहिलं होतं. राजासह सर्वजण कृष्णाच्या मंदिरात आले. तेव्हा त्यांनी ब्राह्मणाला पूजा करताना पाहिले. त्याचबरोबर सर्वांनी त्याला धरले आणि विचारले, तू राजकुमाराला का मारलेस? त्यावर ब्राह्मण म्हणाला, मी राजकुमाराला मारले नाही. मी कधी त्याचा राजवाडाही पाहिला नाही. याला देव साक्षी आहे. न बघता एखाद्याच्या गुन्ह्यासाठी त्याला दोष देणे योग्य नाही. पण तरीसुद्धा ब्राह्मणाचे कोणी ऐकत नव्हते. सर्व लोक ब्राह्मणाला दोष देत होते. परंतु असे असले तरीसुद्धा राजाला पुन्हा पुन्हा वाटायचे की ब्राह्मण निर्दोष आहे.
पण अनेकांच्या सांगण्यावरून राजा ब्राह्मणाला म्हणाला की मी तुला फाशीची शिक्षा देत नाही, तर ज्या हाताने तू माझ्या मुलाला तलवारीने मारले मी तुझा तो हात कापण्याचा आदेश देतो. असे बोलून राजाने ब्राह्मणाचा हात कापण्याचा आदेश दिला. ब्राह्मणाचा हात कापल्यानंतर ब्राह्मण फार दुःखी झाला आणि राजाला अधर्मी समजून ब्राह्मण देश सोडून गेला. तिथे त्याने शोध सुरू केला की त्याला एखादा विद्वान ज्योतिषी सापडला तर त्याला कोणताही गुन्हा न करता हात कापण्याचे कारण विचारावे. त्याला कोणीतरी सांगितले की काशीत एक विद्वान ज्योतिषी राहतो. त्यानंतर तो त्याच्या घरी पोहोचला. ज्योतिषी कुठेतरी बाहेर गेले होते. त्याने पत्नीला विचारले, आई, तुमचे पती ज्योतिषजी महाराज कुठे गेले? तेव्हा त्या स्त्रीने तोंडातून अयोग्य, असह्य शिवीगाळ केली. ती शिवीगाळ ऐकून ब्राह्मण आश्चर्यचकित झाला आणि मनात म्हणू लागला की मी हात कापण्याचे कारण विचारायला आलो होतो, पण आता मी प्रथम त्यांची अवस्था विचारेन. इतक्यात ज्योतिषी आले. घरात प्रवेश करताच बायकोने अनेक वाईट शब्द बोलून त्यांचा अपमान केला. पण ज्योतिषी गप्प राहिले, पण बायकोला काहीही बोलले नाही. त्यानंतर ते गादीवर बसले. ब्राह्मणाला पाहून ज्योतिषी त्याला म्हणाले, ब्राह्मण देवा, तू इथे का आला आहेस? तुझ्याबद्दल काय विचारायचे ते विचार. त्यावर ब्राह्मण म्हणाला, ज्योतिषी महाराज, आधी मला तुम्ही तुमच्याविषयी सांगा की तुमची बायको तिच्या जिभेने तुमचा एवढा अनादर का करते, जो कोणाला सहन होत नाही आणि तुम्ही मात्र सहन करता, याचं कारण काय? ही माझी बायको नाही, हे माझे कर्म आहे. जगात तुम्ही कोणाला भेटता म्हणजे भाऊ, मुलगा, शिष्य, पिता, गुरु, नातेवाईक कोणीही असो, ते सर्व तुमचे कर्म आहे. ही बायको नाही, हे माझे कर्म आहे आणि ते भोगल्याशिवाय पर्याय नाही. कोणतीही चांगली किंवा वाईट कृत्य केली तर ती भोगावीच लागतात. कर्माचा अनुभव न घेता कितीही वर्षे निघून गेली तरी ते टाळता येत नाही. म्हणूनच मी माझ्या कर्माचा आनंदाने आनंद घेत आहे आणि माझ्या पत्नीला शिक्षा देखील करीत नाही, जेणेकरून मला भविष्यात या कर्माचे परिणाम भोगावे लागू नयेत. त्यावर ब्राह्मण म्हणाला, ज्योतिषी महाराज, तुमचे असे कोणते कर्म होते? त्यावर ज्योतिषी महाराज म्हणाले, ऐक तर माझी कर्म कहाणी. मागील जन्मी मी कावळा होतो आणि माझी पत्नी गाढव होती. तिच्या पाठीवर एक फोड आले होते. त्या फोडाच्या दुःखाने ती खूप दुःखी होती आणि अशक्तही झाली होती. माझा स्वभाव खूप वाईट होता.
म्हणून मी तिच्या फोडाला टोचून टोचून तिला आणखी दुःखी करायचो. जेव्हा ती वेदनांमुळे उडी मारायची तेव्हा तिची अवस्था पाहून मला खूप आनंद व्हायचा. माझ्या भीतीमुळे ती सहजासहजी बाहेर पडत नसे. पण तरीही मी तिला शोधत फिरायचो. ती मला जिथे भेटायची तिथे मी तिला दुःखी करत असे. शेवटी माझ्याकडून होणाऱ्या छळाला कंटाळून ती गावापासून दहा बारा मैल दूर जंगलात गेली. तिथे नदीच्या तीरावरच्या घनदाट जंगलात हिरवे गवत खाऊन माझ्या दुखापती टाळून ती आनंदाने राहिली. पण मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो. तिला शोधत शोधत मी त्याच जंगलात पोहोचलो आणि तिथे तिला पाहून तिच्या पाठीवर जोरात चोच मारली आणि माझ्या चोचीने तिच्या हाडात छिद्र पडले आणि त्या छिद्रात माझी चोच अडकली. मी चोच काढायचा खूप प्रयत्न केला, पण चोच बाहेर आली नाही. पाण्याच्या भीतीने हा दुष्ट मला सोडून जाईल असे समजून ती नदीत शिरली, पण तरीही माझी चोच बाहेर आली नाही. अखेरीस तिने मोठ्या प्रवाहात प्रवेश केला. नदीच्या वेगवान प्रवाहामुळे आम्ही दोघेही वाहून गेलो आणि मध्येच मरण पावलो. मग नदीच्या प्रवाहाने ती ब्राह्मण झाली आणि मी मोठा ज्योतिषी झालो. आता ती माझी पत्नी आहे, जी तिच्या तोंडून शिवीगाळ करून मला मरेपर्यंत दुखावेल आणि मी ते माझ्या भूतकाळातील कर्माचे फळ समजून ते सहन करेन. मी तिला दोष देणार नाही, कारण ते मी केलेल्या कर्माचे फळ आहे आणि म्हणूनच मी शांत राहतो. आता ज्योतिषी ब्राह्मणाला म्हणतो, आता तुमचा प्रश्न विचारा. ब्राह्मणाने आपली सर्व हकीकत त्याला सांगितली आणि विचारले की अधर्मी पापी राजाने माझा निष्पाप हात का कापला? ज्योतिषी म्हणाले, राजाने तुझा हात कापला नाही, तुझ्या कर्माने तुझा हात कापला. तुझ्या मागच्या जन्मी तू तपस्वी होतास आणि राजकन्या गाय होती आणि राजपुत्र कसाई होता. जेव्हा त्या कसायाने गायीला मारायला सुरुवात केली तेव्हा बिचारी गाय आपला जीव वाचवून जंगलात पळून गेली. मागून कसाई आला आणि त्याने तुम्हाला विचारले की इथे गाय आली आहे का? तुम्ही खोटं बोलणार नाही अशी शपथ घेतली होती. तेव्हा तुम्ही गाय कोणत्या दिशेला गेली हे हाताने दाखवले आणि त्या कसायाने तिकडे जाऊन गाय मारली. आणि त्यानंतर तो नदीच्या काठावर तिचे कातडे काढत होता. इतक्यात त्या जंगलातून एक सिंह आला आणि गाय आणि कसाई या दोघांना खाऊन त्यांची हाडे नदीत वाहून गेली. नदीच्या प्रभावाने कसाई राजकुमार म्हणून आणि गाय राजकन्या म्हणून जन्माला आले.
आणि मागील जन्मी केलेल्या कर्माने दोघांना एका रात्रीसाठी एकत्र आणले. कसायाने गायीला विळ्याने मारले होते, त्यामुळेच राजकुमाराचे डोके कापले गेले आणि अनावधानाने राजकन्येच्या हातून तलवार पडल्याने त्याचा मृत्यू झाला. हाताच्या इशाऱ्याने तुम्ही जे कृत्य केले होते त्या पापामुळे तुमचा हात कापला गेला आहे. ही तुमची चूक आहे, इतर कोणाचीही नाही. तुमचे मन तयार करा आणि आनंदाने जगा. कर्माच्या फळांचा भोग सुटत नाही. ज्ञानाच्या जोडीने जीवन किती सोपे आहे हे कर्माचे तत्व जर आपण स्वीकारले आणि जाणले तर भूतकाळात केलेल्या वाईट कर्माचे फळ भोगूनही आपण दुःखी होणार नाही, तर आपल्या मनाची समता राखण्यात यशस्वी होऊ. भगवान श्रीकृष्ण समत्वाच्या या प्रथेला समत्व योग म्हणून संबोधित करतात, ज्यामध्ये मनुष्य दृढ स्थान प्राप्त केल्यानंतर कर्माच्या या बंधनातून मुक्त होतो. आणि म्हणूनच म्हणतात मित्रांनो, कर्माची फळं भोगावीच लागतात, मग ती चांगली असो की वाईट. आणि म्हणूनच कर्म चांगले करा, म्हणजे फळही चांगलेच मिळेल. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ मनोरंजक वाटला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.